नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर हडको कॉर्नर येथील श्री गणेश ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अरुण देऊळगावकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज मंगळवार रोजी श्री अंबादास पाटील कदम व श्री अरुणराव दिगंबरराव देऊळगावकर महाराष्ट्र भूषण व समाजभूषण पुरस्कार प्राप्त तसेच पोलीस मित्र संघटना जिल्हा सल्लागार यांचे अभिष्टचिंतन श्री क्षेत्र त्रिवेणी महादेव देवस्थान हंडी निमगाव तालुका नेवासा व श्रीराम आश्रम नेवासा देवदर्शन घेऊन व महंत रमेश गिरीनंद गिरीजी महाराज व सुनील गिरीजी महाराज श्रीराम आश्रम यांचे आशीर्वाद घेऊन पंच्याहत्तर वर्ष वयाचे कदम साहेब व अरुणजी देऊळगावकर एकोणसत्तर वर्ष पूर्ण केले. नंतर दुपारी बटरफ्लाय गार्डन एन अकरा हडको छत्रपती संभाजीनगर येथे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच बागेतील महानगरपालिका कर्मचाऱ्यासोबत साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्त सर्वांना थंड पेय व राजगिऱ्याचे लाडू दिले. याप्रसंगी ज्येष्ठ व्यापारी दगडूशेठ झुंबर, लक्ष्मणराव काळे, श्रीराम काथार, रंगनाथ इंगळे, रामदासजी माळणकर, कैलास पाटील साळवे, दिलीप कुलकर्णी, रघुनाथ गोंधळे, माणिकराव हिरेकर, शिवाजीराव लटपटे, केशवराव गोराडे, विठ्ठलराव सुस्ते पाटील, खेडकर साहेब पोलीस रिटायर या सर्वांनी कदम पाटील व देऊळगावकर सर यांच्या कार्यक्रमाचा गौरव केला. भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद नवी दिल्ली मराठवाडाचे अध्यक्ष तथा पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत जिल्हा सचिव माननीय कैलास पाटील गाडेकर हेही उपस्थित होते. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारताचे संस्थापक अध्यक्ष माननीय संतोषदादा चौधरी मुंबई यांनी तसेच महिला आघाडी पोलीस मित्र संघटना जिल्हा अध्यक्षा सो बबिताताई सोनवणे यांनी मोबाईलद्वारे वाढदिवसाच्या मनभरून शुभेच्छा दिल्या. कैलास पाटील साळवे यांनी उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम संपला असे जाहीर केले.
दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी आणि आनंदात जावो आणि त्यांनी सत्तरव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
कर्मचारी या या निमित्ताने आपण इथं जमलो असल्याने आपण देऊळगावकर साहेबांचं आता सत्तरव्या वर्षात पदार्पण झालेलं आहे. या निमित्त आपण त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु अजूनही पुन्हा त्यांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भावी आयुष्य सुखी, समाधानी आणि समृद्धीचं जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावी आयुष्यासाठी पुन्हा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामील आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांचं उर्वरित आयुष्य सुख समृद्धी या सर्व मी जावं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा हा जो स आपण सोहळा साजरा केला याबद्दल सर्वांचं मला असं वाटतं.
पण बिनविरोध निवडून आलेले हे चेअरमन हे दोन कोटी सोसायटीचे मालकच म्हणाल की हरकत नाही.
दोन कोटीचे दोन कोटी सोसायटी. ए, वा वा वा.
अरुणराव देऊळगावकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त यांचं स्वागत श्री आमचे गोराडे नाना करत आहे.
ज्येष्ठ नागरिक संस्था तथा पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत तथा भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद नवी दिल्ली तथा Tejaswi Maharashtra news चॅनल तर्फे आपणा ना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
काम करता त्यांचं वय आता सत्तरी पार करणार आहे ते. सत्तरी पार म्हणजे आज आम्ही ते जर चालत असतात रस्त्यानं तर आम्ही त्यांच्या मागे पळत चालतो, कारण की आमच्या पायातून त्यांच्या पायाचे दोन दोन डबलचा फरक आहे.
एकोणसत्तर
कारण इतके तडफदार आहे की आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकाचे दहा दहा वर्ष त्यांनी वाढवून दिलेत. आमच्याला आयुष्य चाळीस असतात असं म्हणाल की हरकत नाही, नाहीतर आम्ही एकत्र आलो नसतो. काल त्यांनी नियोजन केलं, आम्ही चार पाच जण रामेश्वर मंदिर आणि तिथून राम मंदिर, हा त्रिवेणीश्वर मंदिर आणि
त्रिवेणीश्वर राम मंदिर,
राम मंदिर आणि तसेच येताना देवगडचं दर्शन घेऊन आलो.
देवगड,
आलो नाही तर आज कार्यक्रम आम्ही आयोजित केला की श्री महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र भूषण पुरस्कार, जबरदस्त पुरस्कार त्यांना भेटलेला आहे, कारण त्याची का कामाची पावती त्यांना मिळालेली आहे. त्यामुळं आज त्यांचा पंधरा ऑगस्ट पंधरा पंधरा तारखेचा त्यांचा वाढदिवस होता.
एप्रिल.
तर काल आम्ही बाहेर असल्यामुळं आम्हाला तो कार्यक्रम आयोजित करता आला नाही. तो कार्यक्रम आम्ही आज आयोजित गार्डनमध्ये.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी आज आपण अभिष्ट चिंतनाचा माझा कार्यक्रम सर्वांनी मोठ्या मनाने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचा ऋणी आहे. दुसरी गोष्ट अशी की आज आपल्याला अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध व्यापारी या ठिकाणी दगडूशेठ झंवर नांदेड, कारण मराठवाड्यातला शेवटचा जिल्हा आहे तो, आणि नांदेडला गुरुद्वार आहे. गुरुद्वाराचं आशीर्वाद म्हणजे त्या ठिकाणी सर्वांना आपला डोक्यावर रुमाल बांधून जावं लागतं. त्याचं कारण आहे की साहेब त्या ठिकाणी ग्रंथाला देव म्हटलेलं आहे आणि त्या ठिकाणी बोडकं जात नसते, म्हणून अशा ठिकाणचे आपल्याला अध्यक्ष मिळाले. त्या अध्यक्षाचं मी सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आपल्या सर्व प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मणराव पाटील काळे आदर्श शिक्षक पुरस्कार, कैलास पाटील सावे पाटील की ज्यांचं नियोजन मंत्री जे आहेत अतुलजी सावे, त्यांचा मुलगा त्या ठिकाणी पी ए आणि उत्कृष्ट असे भरारी त्यांनी सुद्धा मारलेली. तसेच आदरणीय कैलास पाटील गाडेकर यांच्या सुद्धा मुलाचं मोठं कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, त्याच्यामधून बरेचसे मुलं नोकरीला लागलेले आहेत. आपल्याला काही जणांना माहीत नसेल, परंतु त्यांचं कार्य प्रगतिशील शेतकरी आहेत, माझ्याबरोबर समाजकार्यात आहेत, पोलीस मित्र संघटनेचे जिल्हा सचिव आहेत, मोठमोठ्या सर्व लोकांच्या त्यांच्या ओळखी आहेत उद्योगपतीच्या. मध्ये थोडासा किरकोळ अपघात झाला, त्यावेळेस आम्ही साळवे पाटील आम्ही त्यांना दोनदा भेटलो आणि भेटून त्यांना ऊर्जा दिली. तर त्यांनी ती पोलीस मित्राची काठी एक नामीनं हातात ठेवलेली, ती आता नव्वद टक्के ओके झालेली. असे आमचे परममित्र कैलास पाटील गाडेकर, तसेच आमचे श्रीरामजी काथार सर आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद घेऊन ते वैष्णव देवी इकडं तिकडं पाच दिवस त्यांनी टूर केलेला आहे. ते आपल्याला सांगतील त्यांच्या त्याच्यामधून आपल्याला महाप्रसाद त्या ठिकाणाहून आणलेला आहे. तसेच आमचे गोंधळे साहेब या उद्यानसाठी त्या टायमाला मध्ये जरी दुःखद घटना झाली असेल, कर्माच्या गती गहना जे जे भोगल्या विन सुटेना देवाधिका सर्वासे. आपण तर माणूस आहोत, प्रत्येकाच्या जीवनामध्ये घटना येत असतात, त्याच्यातून आपण ज्याप्रमाणे साय बाजूला केली का खाली दूध दिसतं, त्याप्रमाणे दुःख बाजूला केलं का खाली सुख दिसतं. तर त्यांच्या दुःखात आम्ही मनस्वी सहभागी होतो आहे राहू, परंतु त्यांचं कार्य सुद्धा खूप मोठं आहे. त्यांनी हे पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला त्यावेळेस भरपूर मदत केलेली. आज बी नुसतं म्हणलं तर माझ्याबरोबर डीमार्टमध्ये आले, सर्व नियोजनाचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. असे आमचे गोंधळे साहेब आणि रघुनाथ त्यांच्या नावामध्येच नाथ आहे. तसेच आमचे आदरणीय तहसीलदार नायब तहसीलदार शिवाजीराव लटपटे साहेब, काही काहीला निवृत्त झाला तरी न्यूनगंड असतो, कारण तहसीलदार म्हणजे नाना तालुका असता हातात, आणि नाईब म्हणजे तहसीलदार जर समजा कुठं मेवणीच्या लग्नाला गेले तर नाईब तहसीलदारकडे तालुका असतो. हे जसं माहिती आहे आपल्याला. तर ते तालुका त्यांच्या हातात असताना परंतु त्यांनी पाहिलं की हे निष्काम काम करतात हे ज्येष्ठ नागरिक, म्हणून ते आपल्या कधी हाकेला नाही म्हणत नाही, नकारार देत नाही आणि त्यांचं सुद्धा आपल्याला खूप सहकार्य असतं आणि त्यांना याच्यात मनस्वी आनंद होतो, ते बोलून दाखवते. कारण हे असं कोणीच देत नाही म्हणे, पैसे मागायला येतील, तक्रारी घेऊन येतील, काहीतरी मागायलाच येतील, पण असं प्रेम घेऊन फक्त आपला ग्रुप येतो म्हणे, म्हणून ते नकार देत नाही. दिलीपराव कुलकर्णी सगळ्याला क्रॉस करतील, कारण मुंबईची एक्सप्रेस थांबत नसती कुठं, रात्रंदिवस झोप नाही त्याला. माळंकर सर दुबेला अन्न त्यांच्या पुढे किरकोळ आहेत, ते काहीच बोलू देत नाही त्यांना, परंतु आपल्या पुढे ते विचार करून बोलतात. त्यांना माहिती आहे की यांचं कार्य फार मोठं आहे या ग्रुपचं. आणि आपल्या हुरडा पार्टीला येतात, त्यांनी दोन पारितोषिक त्या टायमाला मिळवलेले आहेत. तर आता यावेळेस खटोजमध्ये जायचं आपल्याला, खटोजमध्ये जाऊन आलो लटपट साहेब आपण. पुढच्या वर्षी तिथं भरपूर व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी त्यांना आपण गिफ्टची व्यवस्था करू. आपण तीन गिफ्ट आपल्या वर्गणीतून त्या ठिकाणी नेणार आहोत.
प्रतिनिधी कैलास गाडेकर यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.